Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मित्रानेच घेतला मित्राचा जीव, सांगलीत थरारक खून. सांगली शहरातील विश्रामबाग परिसरातील 100 फुटी रस्त्यावर असलेल्या हॉटेल व्हाईट हाऊसच्या बारमध्ये गुरुवारी सायंकाळी दारू पिताना झालेल्या वादातून मित्रानेच मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत निखिल रवींद्र साबळे, वय 25, राहणार पालवी हॉटेलजवळ, कुपवाड, याचा जागीच मृत्यू झाला असून संशयित प्रसाद दत्तात्रय सुतार, राहणार सांगली, हा आरोपी घटनेनंतर दुचाकीवरून कोल्हापूरच्या दिशेने फरार झाला आहे. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक रवाना केले आहे. निखिल साबळे हा विवाहित असून आई, वडील, पत्नी व दोन मुलांसह राहत होता. काही दिवसांपूर्वी त्याने नोकरी बदलून पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करण्यास सुरुवात केली होती. तर आरोपी प्रसाद सुतार याचाच 100 फुटी रस्त्यावर ओंकार सर्व्हिसिंग सेंटर नावाने वाहन धुण्याचा व्यवसाय आहे. गुरुवारी संध्याकाळी दोघेही व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिण्यासाठी आले होते. काही वेळ गप्पा झाल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात प्रसादने कमरेला ठेवलेला दातरे चाकू बाहेर काढून निखिलच्या गळ्यावर एकच जबर वार केला. या वाराने निखिलचा गळा खोलवर कापला जाऊन तो जागीच कोसळला. आरोपीने चाकू घटनास्थळीच टाकून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. प्राथमिक तपासानुसार हा खून आर्थिक वादातून झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे.